ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. उल्हासनगर महापालिकेने कोणार्क कंपनीला शहरातील साफसफाईसाठी कंत्राट दिले आहे. कोणार्क कंपनीकडून रोज सकाळी शहरात कचरा उचलण्यासाठी घंटागाडी फिरत असते. शहरातील सर्व भागात वस्त्यांमध्ये जाऊन ही घंटागाडी स्वच्छता ठेवण्याचे काम करते. मात्र काही घंटागाडी चालक हे दारू पिऊन नशेत गाडी चालवत असल्याचे लोकांच्या निदर्शनास आले म्हणून त्यांनी याची तक्रार वाहतूक पोलिसांकडे केली होती. आज वाहतूक पोलिसांनी मच्छी मार्केट येथून मुकेश नावाच्या घंटागाडी चालकाला थांबवून त्याची अल्कोहोल टेस्ट केली असता ती पॉझिटिव्ह आली. त्यावर मोटर वाहन कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली आहे.
ही व्यक्ती, नाव का तुझं?
मुकेश बालकर.
मुकेश. ही महानगरपालिकेच्या घंटागाडीवर काम करते ड्रायव्हर म्हणून. आम्हाला लोकांनी सांगितले की महानगरपालिकेचे लोक ड्रायव्हर दारू पिऊन ड्रिंक अँड ड्राईव्ह करतात. आम्ही यांची मच्छी मार्केट पश्चिम चौकाच्या अडवलं असता त्यांचा आम्ही रिपोर्ट चेक केला, यांचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेला आहे त्यामुळे त्यांच्यावर मोटर वाहन कायदा कलम प्रमाणे कारवाई करत आहोत.
कोणार्क कंपनीतील अनेक घंटागाडी चालक हे दारू पिऊन गाडी चालवत असल्याचे लोकांकडून सांगण्यात आले. त्यामुळे शहरात अपघात होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. म्हणून महापालिका कोणार्क कंपनीवर कारवाई करणार का असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर. ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.